आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. ऐतवड्यातील मागासवर्गीय समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था, प्रेत नेण्यासाठी रस्ताच नाही, प्रशासनाचे दुर्लक्ष. आयुष्यभर काबाड कष्ट करून चांगले घर, बंगला, धन दौलत कमावली, मात्र जिथे आयुष्याचा शेवट होतो त्या अंत्यविधीची जागा तर व्यवस्थित नसेल तर काय? अशीच अवस्था वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील मागासवर्गीय समाजाची ओढ्याच्या कडेला असलेल्या स्मशानभूमीची झालेली आहे. त्या स्मशानभूमीमध्ये कोणती सुविधा नाही. कोबा उचकटलेल्या अवस्थेत, पत्रा जळून खाक झालेला, अंत्यविधीला आलेल्या लोकांना बसण्यासाठी बांधलेले शेड भेगा पडलेले आहेत. पावसाळ्यात अंत्यसंस्कार करताना अनेक अडचणी निर्माण होत आहेत. काल मंगळवार दिनांक 8 रोजी एक दुर्दैवी घटना घडली. एका महिलेचा मृत्यू झाल्याने प्रेत अंत्यविधीला स्मशानभूमीत घेऊन जाताना रस्त्याला पडलेल्या खड्ड्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचले होते. त्यातूनच मार्ग काढत जावे लागले. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गवत उगवले आहे. लाईटचा खांब असून त्याचा प्रकाश अपुरा आहे. स्मशानभूमीचे पत्रे जळून खाक झाल्याने पावसाचे पाणी आत येत आहे. स्मशानभूमीमध्ये जाण्यासाठी रस्ता शोधत प्रेत घेऊन जाताना तारेवरची कसरत करत स्मशानभूमीत प्रेत दहन करण्यासाठी जावे लागत असल्याचे विदारक चित्र आहे. मात्र येथील प्रशासन या गोष्टीकडे कानाडोळा करत आहे. या स्मशानभूमीची कित्येक वर्षांपासून दुरावस्था आहे. तक्रार झाल्यापुरते काही प्रमाणात डागडुजी होते, मात्र 2-3 महिन्यांनी पुन्हा दुरावस्था असल्याचे दिसून येत आहे. ग्रामपंचायतच्या वतीने या स्मशानभूमीची दुरुस्ती करून रस्त्यावर मुरूम टाकून व तणनाशक औषध फवारणी करण्याची ग्रामस्थातून मागणी होत आहे.
हां, नमस्ते. मी ऐतवडे बुद्रुकमधून बोलतो आहे. ते आमच्या मशानभूमीची अवस्था बघून तर लोकांची चर्चा, पाहुण्या पै आल्याची चर्चा, याला वाट रस्ता नाही, चिखल एवढा आहे की त्यात मग प्रेत घेऊन येता येत नाही आणि यायचं तर कसं, एकमेकाला धरून प्रेत घेऊन यायचं. तिथं आलं तर वरचे वरचे छत पाटलं आहे, बसायला राहायला उभा निवारा नाही, ते निवारा सगळा तुटला मोडला आहे, कुणाचं लक्ष नाही. हे बऱ्याच दिवसाची दुरावस्था चाललेली आहे. शासनानं लवकरात जरा लक्ष घालून आमच्या मशानभूमी मागासवर्गीय लोकांची दखल घ्यावी, आमची एवढीच विनंती आहे.
हां, बोल.
नमस्ते, मी तेजस कांबळे, राहणार ऐतवडे बुद्रुक, तालुका जिल्हा सांगली. मी मागासवर्गीय मशानभूमीच्या इथं उभा आहे. आमच्या समाजातील मशानभूमीची दुरवस्था आपण बघितली असेल किंवा पहा आता ह्याच्यामध्ये की प्रेत एखादं आणायचं म्हटलं तरी तर गुडघाभर चिखलातून आम्हाला इथं हे करावं लागते, म्हणजे कसरत करून यावं लागते. परवा दिवशीच एक महिलाचे मृत्यू झाला, तिथं प्रेत घेऊन येताना चिखलातून आम्हाला पाय घसरत असताना सुद्धा आम्ही ते सावरत सावरत चौघा पाच जण असतात तिथे सहा जणांना धरून घेऊन यायला लागलं एकमेकांना. आणि इथं पाहिलं असता तर गवत आणि ते सगळं स्मशानभूमीत किंवा पत्रा गंजलेला आहे, ते एखादं प्रेत जायला लागलं, वरून पाऊस जरी पडला तर ते सगळं त्या ह्याच्यावरती सरणावरती पाणी पडत आहे, ते अर्धवट जळतं तसंच राहतंय. परत जर पाहता तर आपल्या इथे वडा शेजारी आहे, वड्याच्या शेजारी मशानभूमी लागतच आहे, त्याची उंची पण कमी आहे, जेणेकरून जर मोठा पाऊस पडला तर त्या मशानभूमीत पाणी जातं आहे. एखादं प्रेत जर समजा मयत झालं तर ते दहन द्यायचे मुश्किल होतं आहे, की जेणेकरून ते कसं होतं ते पाणी सगळं मशानभूमीत जातं आहे, मग प्रेत जाळायचं सगळी अडचण होते. त्याची जरा प्रशासनाने दखल घेऊन या मशानभूमीची RCCमध्ये पाहण्याचा प्रयत्न करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.